Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यात एक भयानक घटना समोर आलेली आहे. टाकवे गावाच्या हद्दीत पेज नदीमध्ये मृतदेह आढळल्यानं खळबळ उडालेली आहे. गुरं चारण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीला हा मृतदेह दिसल्यानं त्यानं पोलिसांना ही माहिती दिली. दरम्यान मृतदेह हा झाडाझुडपांमध्ये अडकलेला होता. पोलिसांनी तात्काळ गुरुनाथ साठेलकर यांच्याशी संपर्क करून हेल्प फाउंडेशनची मदत घेतली. त्यानंतर अमोल कदम, हानिफ कर्जीकर, महेश भोसले, अमोल ठकेकर आणि गुरुनाथ साठेलकर घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरा अनेक प्रयत्नानंतर बॉडी रिकव्हर करण्यात आली. मयत व्यक्तीचं वय अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस असून तो मृतदेह चार ते पाच दिवसांपासून पाण्यात असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. हा घातपात आहे की आत्महत्या याचा शोध घेणं हे पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. दरम्यान या घटनेभोवती संशयाची चर्चा सुद्धा सुरू असून आसपासच्या गावामध्ये भीतीचं वातावरण आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.